ज्ञानेश्वर ढाकणे करा. बोल. चला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, बोला. चला 11 जण आहेत लाईव्हला, कमेंट करा, बोला. 11 जण आहेत, लवकरात लवकर शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. कोण कोण आहेत? चला लवकर खाली या, कमेंट करा. शिशीवाले, शिशीवाले खाली या, कमेंट करा. चला चला लवकर कमेंट करा, बोला. खाली या लवकर शिशीवाले, खाली या.
18 जण आहेत. लवकरात लवकर या, खाली या, कमेंट करा, बोला. सीसी वाले खाली या, बोला, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा लवकर. चला. चला लवकर चला. काय तुमच्या या पाती राहिलं काय? लवकरात लवकर कमेंट करा की. चिमाजी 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 पारूला तुला प्रेम वेडीला तुझ्या प्रेम वेडीला. चला कमेंट करा, बोला. 29 जण आहेत वरती. खाली या ना, बोला ना. कमेंट प्रत्येकाने एक एक कमेंट केल्याच्या नंतर काय होईल? प्रॉब्लेम येणार आहे का तुम्हाला काही? 42 जण आहेत, लवकर या, बोला. बोलल्याने आयुष्य वाढतं, हसण्याने आयुष्य वाढतं. कमेंट करा. कमेंट केल्यावर तुमचे काय पैसे नाही जाणार, तुमचे पैसे कटणार नाहीत तुम्ही कमेंट केल्याने. तर काय होईल की तुम्ही कमेंट केल्याने थोडंसं आम्हाला मोटिवेशन लागतं की आम्ही व्हिडिओ बनवतो. चला कमेंट करा बाकी सगळे. 32 जण आहेत सीसीला. सीसीला 32 जण आहेत, आता 47 जण आहेत. चला या, खाली या. सगळ्यांनी कमेंट केल्याच्या नंतर काय प्रॉब्लेम नाही येणार. चला चला लवकर. हे जसं धडाडले.
आणि अंगावरून चाट गेलं जी, झालं जी. समाधान ठोकणे छान. अरे वा दादा वा, अरे वा दादा वा. नमस्कार दीदी. शिशीवाले खाली या, शिशीवाले या खाली, बोला, कमेंट करा. शिशीला काय झालं इकडे आज? यायना कसे खाली, बोला ना, कमेंट करू ना.
मामा आला तुझा.
शिशीवाले खाली या, चला.
किती नाही?
नाही ना दीदी, झोप नाही झाली.
किती नाही?
21.
मामा आलाय तुझा.
चक्क मामा आले.
ए, मामा आला तुझा. मामा आला.
काय करू?
अंडा करी खायला आला इकडे.
अयो. चला लवकर. Thank you दीदी, thanks like बदल. शिशीवाले कसे खाली आहे ना तो? शिशीवाले खाली या, कमेंट करा, बोला. दादा गेला का? इतक्या लवकर दीदी? खूप लवकर होत आहे ना जेवण मग. थोडासा टाइम आहे, बघूया करतोय टाइम असल्यावरती. 19 जण आहेत वॉचिंगला, कमेंट करा. सह्याद्रीचा तू. <laughs> खूप लवकर आहे दीदी, वेळ कसलाच नाही झालेला.
चुकतू से तू केलं का दीदी जेवण? जेव्हा भूक लागन तेव्हा, जब तक हमको पेट से आवाज नहीं आएगा तब तक हम खाना नहीं खाएंगे. <laughs> जब तक पेट से आवाज आना मांगता है, पेट से. चलो चलो चलो, कभी दौड़ना मांगता है पेट में. चला, 10 जण आहेत वॉचिंगला. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. बोला <laughs> बोला बोला सगळे. 11 जण आहे. दीदी, शिशवाल्यांना बोलो खाली. आता फक्त तीन जण, बाकीचे कुठे गेले? चला ना, खाली या. कमेंट करा, बोला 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 बोला. दीदी, तू कधी घेणार लाईव्ह? आयुष्य दीदी, तू कधी घेणार लाईव्ह? बघ ना दीदी, नुसते वरून पाहतात ते, बोलत नाहीत. फक्त काय चाललंय बघतात. काय चाललंय, काय चाललंय बाबा, तेवढं बघायचं फक्त, अजिबात बोलायचं नाही.
चला, 11 जण तर कमेंट करा, बोला. वैशू दीदी बोल. गेली का काय? <laughs> तू कधी घेणार दीदी लाईव्ह? चुकलं माझं बाळाई, रडत धाई धाई ग. ये माझ्या ग, ये माझ्या तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. ऑन आहे, thank you. On असल्याबद्दल आपले आभारी आहोत. आता दोन जणच, एक तू आणि एक आणखी कोण आहे दीदी? चिकण्या चिकण्या बायकोला याने माहेरी पाठवलं, माहेरी पाठवलं. चला, कमेंट करा, बोला. पाच जण आहेत ना सीसीला, बोला की. पाच जण आहेत सीसीला. अहो सीसीवाले भैया, अहो सीसीवाले भैया, जरा खाली ये ना. करू कमेंट रे, थोडा सपोर्ट घेना. तुमच्या एका कमेंटने आमचं जरासं थोडासा फायदा झाला तर काय वाईट आहे का? तुमचे काय पैसे जात नाही. कमेंट करा, बोला, लाईक करा. जपून ठेवताना काय कमेंट? चलाओ ना नैनो से बाण रे, जान ले वो ना जान ले. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. बरेच येतात पण काय कमेंट कोणी करत नाही. दीदी ऑन आहे का? <laughs> कोण कोण ऑन आहे बोला, कमेंट करा, बोला, कमेंट करा, लाईक डन करा. वैशाली दीदी बोल.
बसले नाही ऍडजस्ट होणार. समोरच्यांनी ना 15 तारखेच्या पुढे तारखा दिल्यात सगळ्यांनी. हा, सगळ्यांनी 15 तारखा दिल्या. आणि लावला एक दोन जणांना फोन केला तरी लगेच तुमचं झालं, फोन लावला.
चला बोला.
काहीतरी वस्तू ठेवायला लागली तर होईल ते. आहे बरोबर आहे. अरे पण आता काय माहिती का, करणं लयच अवघड आहे.
नाही ना?
चला बोला, कमेंट करा. दीदी गेली का?
लोकांनी फोन येतोय. लोकांना
वैशाली दीदी ऑन आहे का?
काय घरी फोन झाले. हा. हा, तिथं आम्हाला आंघोळ चालली. मग राहायला आले तिथं? राहायला आले, घर बांधलं?
बोला, कमेंट करा. असेल ऑन तर, ऑन असेल तर कमेंट करा, बोला लवकर.
मग तो मोकळा प्लॉट ते डेकोरेशन सामान ठेवले, तेच प्लॉट बांधला का? मग हा. रोड राहिला तिथे.
चला कमेंट करा, बोला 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 लवकर. वैशाली दीदी लाईव्ह घेतो, लाईव्ह घेतो, लाईव्ह घेतो, लाईव्ह तू गेला येऊन ते पैसे दे, लाईव्ह घेतो. चल बाय.